तर चला नमस्कार मंडळी, रॉयल रेनबो व्लॉग्स मध्ये आपलं परत एका व्लॉग मध्ये स्वागत आहे.
टाकतो मोटरसायकल वाला ते देवळाला सांगतो.
तर आज आपल्याला ऑर्डर आहे उमराणेमध्ये मांडव आहे आपल्याला. तर चला आजच्या व्लॉग मध्ये शेवटपर्यंत राहा, कंटिन्यू राहा, पहा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. नवीन नसाल तर नवन नाही बरं का, नवीन हा फॉलो लोन फॉलो लोन follow loan.
नवन
नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करून घ्या. या डांगे डांगे आणि पहा.
Hi. Hello family members and welcome back to my channel.
वर नाही तो सूर्य चमकाय राहिला धडधडा. साई कृपा बाळासाहेब बोरसे तर त्या
त्या पट्ट्या काय ना वाजी रे, कडकड कडकड कडकड.
साखळ्या बाजूला सम्राट लावा. अष्टविनायक सुशील बी येतोय बर, खरं आले तो सुशील.
आईच्या आता डायरेक्ट आई डायरेक्ट उचलीन वरती परत काढते.
आम्ही वाचतो म्हणा जरा कळ मारतात म्हणा.
हम्म. लागणार नाही ना तो काय रे आधी आणि त्या.
त्या काही लागणार आता मग तुला माशा माझा म्हणत असं.
उमराणा कृषी मार्केट, कृषी मार्केट जीव येते जबरदस्त. ट्रॅक्टरच ट्रॅक्टर. कांदाला कनी बेकार भाव वाढेल सफरा हो. कवडा होती काय आपल्याला माहिती नाही. तर चला उमराणा मजारून मांडव काढ्या, मळा मजार मांडव टाका नाही अहो रस्ता वा मळा खोळा ना. अहो मार्केट काय आपल्याला माहिती नाही, ज्याला माहिती होते ना कमेंट मजार नक्कीच सांगा कोणता मार्केट तो. बराच मोठा खतरनाक.
नाही नाही लागणार नाही बघ. बस येऊ दे मागे वापस ये जागा. इकडे मारा आम्हाला.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामींची पालखी निघाली, अक्कलकोट स्वामींची पालखी निघाली, पालखीत शोभते योगी राजमाऊली, प्रेमाची सावली दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
दादा देऊया सादा, स्वामीच्या कृपेचा येतो पडसाद, स्वामीच्या कृपेचा येतो पडसाद. गुलालात या पहा निघाली विश्वाची सावली, गुलालात या पहा निघाली विश्वाची सावली, माझी योगी राज गावली. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
नाश्तानी वाट दाखी रे ना आता मी जलेबी लागणी, पण बाकी ना बाकीनी वस्तू काय सांगत त्याला, भज का भुज भज काय येईल नाही काढ. तर चला फक्त फक्त जलेबी भेटली, बाकी ना काय भेटेल नाही.
इकडे त्या त्या लोक असत ना.
चला देवनाचाडी घेऊ मस्तपैकी. बराच झोपेल होता, आराम चालू होता, पण काय खरा नाही. चला मग डांगे डांगे देवनाचाडी देऊन पुरा हो. हो. तर फायनली बेकार खावाय जाईल सामनावाला, दाबी दाबी खावाय जाईल सर. हाऊस टाकाय घ्या भाऊ, कारण की ना कनी मागा ना उपास धरी टेल न त्यालाच भेटनेल नाही. मटण होता, बोकड्याना मटण होता, एकदम दाबी चेपी खवाई घ्या. आता संध्याकाळपर्यंत काही टेन्शन नाही, कारण की ऊन बी काय वरमाया निघणार नाही. चार पाच वाजताच वरमाया निघती, तरी ऊनच रे बुवा.
आता उशी
मग तोपर्यंत थोडासा आराम करी घ्यावा. बेकार बेकार खतरनाक ऊन लागी रे ना आता.
मत्ता काढा घ्या बा पण आमना.
तर मग चला आम्ही आराम करी घेत वरमायासने टाइमला दखाडत. मोबाईलने चार्जिंग कमी, जर मोबाईल जित्ता रही तर तुम्हाला ब्लॉग दखाने भेटाई, जर मोबाईलचा पादडा घ्या तर नाही दखान भेटणार. तर एवढाच सांगणार होता तुम्हाला, आमना जेवण होई गया. <laughs> तर चला या पुढं ब्लॉग मजार कंटिन्यू राहा शेवटपर्यंत. चला मित्रांनो, आता वरमाया काढलेल्या आहेत आपण, तुम्ही पाहू शकता. इकडं इथं लग्न घर आहे, इथून वरमाया घेतल्या आहेत. इकडं वरमाया गेल्या आहेत इकडं वरच्या साईडला.
हे आपले ड्रायव्हर आहेत, तुम्ही पाहू शकता.
ए जनरेटर बंद करायला लाव रे.
अरे जनरेटर बंद कर भो.
आणि दाब ढोल टिमक्या की जा म्हणा.
अजून काय कुठे
पैसा पुढे पटापटा वर माहिती पुढे
तिकून की जावा नुसते?
गाडी तशीच फिरवून आणायची गाडी.
नाही, आम्ही असे येतो, आम्ही असे येतच.
ए दारे पळा पटकन.
तर चला गाडी फिरून येणार आहे मित्रांनो, आणि आपण चाललो आहोत वरमायांच्या मागे मागे डांगे डांगे. हे आपला बँडवाला चालला.
ए पळा पटापटा पुढं. त्या बाया तुम्हाला बाहेर चाल राहिल्यात.
तर चला फायनली मित्रांनो हळद वगैरे लावून झालेली आहे आणि नाचायला इथं कोणीच कोणीच नाही. आता जवळजवळ दहा वाजत आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम सुनसान. वाजून वाजून आम्हीच दमलेलो आहोत, पण नाचण्यासाठी कोणी नाही. नाचणारीच मंडळी नाही आहे डायरेक्ट. काहीच कोणाला घेणं देणं नाही. बँड लावलाय बुवा एवढं तर काही घेणं नाही काही नाही, म्हणून आपल्या पण आपल्याला पण बरं आहे. आता थोडा ब्रेक घेतलाय दहा वाजता. जोपर्यंत कोणी येत नाही, जोपर्यंत इथं मंडळी कोणी येत नाही तोपर्यंत थांबू. फक्त दोन तीन जण आहेत, ते काही नाचणारे नाही आहेत.
तर चला, बाकीचे तिकडं गेलेले आहेत मंडपात, तुम्ही पाहू शकता तो मंडप दिसत आहे, तिकडं जा गेलेले आहेत बाकी मंडळी. ते आल्यावर मग नाचतील बरं एक दोन जण, तोपर्यंत अकरा वाजतील, अकरा नंतर साडे अकरा मग आपली गाडी बंद होणार. नंतर म्हणजे जवळजवळ फक्त चार पाच गाणे वाजायचे आहेत आणि गाडी घरी घेऊन जायची आपल्याला. तोपर्यंत मग तुम्ही गणे एक काम करा, लाईक करा, कमेंट करा, नवीन वर्षात सबस्क्राईब नक्की करी द्या.
गाडीना मालक
गाडीना मालक जायलच लांब, काय माहिती बेकार लांब जायलच, काहीच सांगता येत नाही त्या नावाला.
कट गया. त्याला सांगितलं बर का, पुऱ्या कॅबिनवर चढ राहिला म्हण उतार उतार दिल्या पुऱ्या.
<laughs> तोपर्यंत इथं कोणी मंडळी नाही.
आणि एक गोष्ट सांगू का, तिकडं आचार्यच ना गुळ जिलबीना पाक होता, म्हणजे गुळना पाक होता, ती जार मग बरं ठेवला होता.
अं. हो हो
मामाला वाटतं पाणीच ती घे दाट बाटली भर्या अजून पाक.
थोडा पाणी वगैरे पिऊ, आपला पण थोडा ब्रेक आहे, कारण की दहा वाजलेत आणि कोणीच नाही आहे.
गाडी आली रे,
दहा वा पाच सहा गाणा गाणे झालेत फक्त, पाच सहाच गाणं वाजाड्यात आम्ही आणि गाडी लगे बंद करते ती.
गाडी काय नऊ वाजता चालू करीत सांग ना, नऊ वाजता चालू करीत गाडी.
अं? गाडी नऊ वाजता चालू आहे आणि पाच सहा गाणं वाजात बंद करते ती. आता जवळजवळ दहा वाजत होणार तरी कोणा तपास नाही जाटे, एकदम सुनासाव.
खुशी जा खुशी,
इतनी खुशी <laughs> इतनी खुशी.
डायरेक्ट डायरेक्ट दोन वाजेपर्यंत वाजता मला.
आणि भो जर पेताड जर गमती होण्यात तर सांगता येत नाही, अकरा बारा आणि एक पण वाजू शकत. ब्लॉग मध्ये राहा शेवटपर्यंत.